वसमतच्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ वसमत शहरातील वर्दळीच्या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगळवारी वसमतचा बाजार असताना त्याचबरोबर शहरात विविध ठिकाणी मोकळ्या जागा असताना सुद्धा गर्दीचंच ठिकाण निवडत दोन मंत्र्यांच्या उपस्थितीत सभा पार पडली. या सभेला आलेल्या गर्दीला पांगवण्यासाठी पोलिसांची सुद्धा नाकीनऊ झाल्याचं पाहायला मिळालं. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे सभेला आलेल्या नागरिकांना आपण आलो कशासाठी, कोणत्या नेत्याची सभा हे सुद्धा अनेकांना माहिती नसल्याचं दिसून आलं. इथं सभेसाठी आलेले नागरिक तथा महिलांशी संवाद साधलाय तेव्हा कोणकोणते उत्तर मिळालेत पाहूयात.
मी उमेश चक्कर आणि आपण पाहता प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मावशी, सभा कोणाची झाली? सभा सभा कोणाची झाली? कोणत्या गावचे तुम्ही? कोणत्या गावचे?
वसमत शिदन वसमत.
बरं, कोणत्या कोणाची सभा झाली?
वसमत वसमत
सभा
बोर्डेकर बाबली.
बोर्डीकर बा बोर्डीकर सभा झाली. सभा कोणाची झाली मावशी? सभे माहित नाही.
मला येत नाही बरोबर.
बरं बरं, तर कुठल्या कोणत्या गावचे तुम्ही?
वसमतच्याच हो.
बरं
चंद्रकांत चंद्रकांत साहेबाची झाली. चंद्रकांत साहेबा.
बरं, कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही वसमतचीच आहे.
बरं बरं, ठीक आहे. अजून काही महिला त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मावशी, कुठं गेलता सभेला?
हो.
कोणते कोणाची सभा झाली?
आ
सभा कोणाची होती? सभा
सभा बोडेवार साहेबाची.
बोटेवार साहेबाची सभा. काय काय सांगितलं बोटेवार साहेबांनी? काय सांगितलं?
अं, याला कमळाला मत करा म्हणून.
कमळाला मत करा म्हणून. या कोणत्या गावचे मावशी? कोणत्या गावचे तुम्ही?
वसमतच्या.
बरं, वसमतच्या महिला आहेत. कोणत्या गावचे मावशी? सभेला सभेला आलते. कोणत्या गावचे?
हा, अं, हे अकबर Colony, colony.
गाव कोणतं? Akbar colony.
हा.
बरं, काय सांगितलं मग यांना? सभा कोणाची होती? सभा सभा कोणाची होती?
आता.
सभा हा
सभा माहिती त्याचं नाव आठवत नाही.
बरं बरं, काय सांगितलं सभेत? काय सांगितलं?
छान प-
काय काय सांगितलं सभेत? थोडं पाठीमाग पाठीमाग करा की तुम्ही.
काय सांग
सभेत सभेत सांगितलं? सभेत कोणत्या कोणत्या गावचे तुम्ही?
सांगितलं सांगितलं की ते सगळं. हा, आम्ही पालम तालुका.
पालम तालुक्याहून इथं आल्या सभेसाठी?
हां, सभेसाठी आले.
अरे बाप, कोण कोणा
सभेसाठी.
एक मिनिट विचारा.
हां हां हां, त्याच्यासाठी आले.
हा
पालम तालुक्यातून आले मी.
बरं बरं, कोण आणलं बरं तुम्हाला इकडे?
हा, मी आणले हे आमच्या आता भगवान घाटोळ्यानं.
बरं बरं, पालमहून आले तिथं. या ठिकाणी अजून काही हे आहेत, या ठिकाणी महिला आहेत अं, जे सभेच्या ठिकाणून इकडे आलेले आहेत. बा मामा, कुठून आले तुम्ही? कोणतं गाव?
मी तर वसमतमधून आलो.
बरं बरं, काय सभेत काय सांगितलं?
सभेमध्ये काय मला ऐकू येत नाही हो.
ऐकू येत नाही?
नाही.
ऐकू येत नाही. मध्ये आले बरं. सभेला नाही आले भाऊ. हा, सभेला नाही आले. या ठिकाणी अजून काही पुरुष सभेला गेलते का तुम्ही? सभा नाही, सभेला नाही.
नाही बाबा.
तुम्ही नाही, सभेला नाही.
कुठून कोण कोणता गाव?
नांदेड, नांदेड वाचून.
नांदेड.
नांदेड म्हणणं हो.
सभा कोणाची होती सभा?
बावनकुळे साहेब, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांची सभा होती.
बावनकुळे साहेबांची सभा होती आणि या ठिकाणी को- कोणतं गाव म्हणजे आपण?
मग नांदेडवरून आलोय.
पदाधिकारी आहेत आपण?
हो, भाजप पदाधिकारी आहे नांदेडवरून.
पदाधिकारी नांदेडहून देखील या ठिकाणी आलेले आहेत. अजून काही कार्यकर्ते असतील आणि त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत आपण. आणि हे आले व्यक्ती आले आहेत. मामा, सभेतून आलेत का? सभा सभा कोणाची होती सभा?
सभा का आपलं वसमतवाल्याची.
बरं बरं सु- तुम्ही कोणत्या गावाचे मग? तुम्ही?
दगड दगडगाव.
दगडगावून इथं आले. कोणी आणलं बरं तुम्हाला?
मी चालू.
बरं बरं दगडगावून आलेत. अं, सभा कोणाची होती नाव माहीत नाही?
ठीक आहे, निवडून आलेत की.
हा? निवडून आलेत, निवडून आले, त्यांची सभा होती असं म्हणतात. तुम्ही कोणत्या गावचे? सभेला गेलते?
नाही, सभेला नव्हतं गेलं मी.
बरं बरं अजून काही अ, नागरिक या ठिकाणी आहेत, अ, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत नेमकं सभेला गेले होते का, सभेतून आले का? अ, सभेला गेलते का तुम्ही? सभा सभा कोणा सभा होती?
ही माहीत नाही हो बाबा.
सभा कोणाची होती माहीत नाही? सभा कोणाची?
नादरे उभं राहिलं की.
हा?
नादरे बाई.
नादरे.
हां.
बरं बरं नादरे कोणत्या पक्षातून आहेत मग?
ते वसमत.
वसमतला.
हो.
तुमचं गाव नाव काय सांगा ना.
मोना लिंबाजी मुठ.
बरं, नाव लिंबाजी आहेत. अं, दगडगावून आले तिथं आणि सभा कुणाची म्हणतात? नादरे. नादरेंची सभा असं यांचं म्हणणं आहे. मावशी, कोणत्या गाव?
मी वाया सम्राट कॉलनीत राहते बाळा.
बरं, सम्राट. कोणाची सभा झाली नेमकी? कोणाची सभा झाली?
अच्छा.
सभा कोणाची झाली?
शे कोणाची आहे का मला काय काय तेव्हा
मग हा?
मला काय मराठीची.
कोणाची झाली माहीत नाही.
मराठी तुमची बाबा, मराठीचीच आहे की ती कोणती सभा बाई आपली?
सभा कोणाची सभा?
यायला बोलायला, मला बोलायला बोलायला दोस्त दुकान.
सभा सभा कोणाची? सभा कोणाची सभा?
सभा मोदीची, मोदीची, मोदीची.
दुसरा कोण येणार आहे? दुसरा कोण येणार आहे?
काय घे आपल्याला माहीत नाही, लेणंच नाही मला, मला लेणंच नाही.
मोदी येणार आहेत? मोदी.
लेणं नाही मला.
कोणाची सभा? कोणाची?
लेणं नाही ना मला.
आमचे बेटू साहेब.
सभा कोणाची?
मांगोड्यामध्ये आमचे बेटू साहेब लय नादर होतं.
सभा सभा कोणाची?
हा, बेटू साहेबाची.
कोण येणार आहेत? कोण येणार?
हा, विष्णू भाऊ, अविनाश गायकवाड आणि बेटू साहेब हे तिन्ही नाही का पेनल्टी आहे आमच्या मांगोड्यामधून.
सभा कोणाची?
बावनकुळे साहेबाचे. साडेबाराचा काय.